निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आहे आणि हे मतदान आपण संगमनेर सेवा समितीचे उमेदवार जे सिंहाचं चिन्ह घेऊन उभे आहेत, असे एकतीस उमेदवार आहेत, त्यांना मतदान करावी विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे. येथे मुजीब शेख आपल्या उपस्थित आहेत. दोन तारखेला आपल्याला मतदान नगरपालिकेसाठी करायचंय आणि हे मतदान अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला विचार करायचा का पुढच्या पाच वर्षात हे शहर कोण चालवणार आणि कसं चालवणार. ज्यावेळेस असा विचार करू त्यावेळेस उमेदवार हे संगमनेर सेवा समितीने दिलेले आहेत. सिंहाचं चिन्ह आहे. सिंहाचं चिन्ह म्हणलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी आठवतं सगळ्यांना. मी प्रथम उभा राहिलो होतो त्यावेळेस, हेच चिन्ह होतं त्यावेळेस. आणि एक चांगला विजय मिळाला. ही वाटचाल आपली तेव्हा सुरू झाली, ती आतापर्यंत आपण करत आलेलो आहे. आपण पाहत आहोत की उमेदवार देत असताना खूप काळजीपूर्वक उमेदवार देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. येथे उमेदवार आहेत नितीन अभंग, उमेदवार आहेत सौदी मालतीताई धनंजय डाके, उमेदवार आहे किशोर टोकसे आणि प्रियंकाताई शाह. हे सगळे उमेदवार आपण जर पाहिले आणि त्याचबरोबर मैथिलीताई ही नगराध्यक्ष पदाकरता आहे. यामध्ये नितीन अभंग हे आपले उमेदवार आहेत. असं की याच्यात एक असा मेळ घातला का अनुभवी आणि नवे. तर साधारणतः एवढे इलेक्शन आम्ही करतोय, म्हणजे मी वर्षानुवर्षे इलेक्शन करतो, याच्यामध्ये एक सूत्र आम्ही ठेवलेलं आहे की ज्यावेळेस उमेदवार द्यायचे ते एक तृतीयांश उमेदवार हे जुने जाणते अनुभवी अशा प्रकारचे असले पाहिजे. आणि म्हणून हे देत असताना अकरा उमेदवार हे जुने अनुभवी उमेदवार आहेत आणि बाकी वीस उमेदवार हे नवे चेहरे आपण दिलेले आहेत. एक तृतीयांश आणि सहा म्हणजे साधारणतः तेहतीस टक्के सहासष्ट टक्के सहासष्ट टक्के उमेदवार हे नवे आहेत, हे लक्षात घ्या आपण. आणि हे देत असताना याच्यामध्ये अनेक गोष्टीचा विचार करून उमेदवार आपण दिलेले. नितीन अभंग खरं म्हणजे आमचा लाडका आहे, गोड आहे फार, तो हसला तरी मतं पडतात असं लोक म्हणतात. आणि मनापासून काम करणारा एक कार्यकर्ता त्याच्यामध्ये आम्हाला कायम पाहायला मिळतो. मालतीताईंचं वैशिष्ट्य असं आहे की मालतीताई एकदा नगरसेविका होत्या आणि त्या नगरसेविका असताना आज वाढदिवस आहे, त्यांचं अभिनंदन करूया आज आपण.
नगरसेविका असताना अत्यंत सुंदर काम त्यांचं झालं. धनुभाऊ सुद्धा नगरसेवक होते. ही जोडी अशी आहे का धनुभाऊ म्हणजे सतत चालत राहणारा, फिरत राहणारा, ते प्रभागात सारखं फिरणार. आणि इथले कार्यक्रम तुम्ही पाहिले असेल धनुभाऊचे, गणपती उत्सव असो, देवीची यात्रा असो, काय काय सतत कामात मनापासून लोकांमध्ये काम करणारं असं हे दाम्पत्य आहे. आणि म्हणून त्यांना पुढची सेवा करण्याची संधी ही आपण येथे देत आहोत. किशोर टोकशेंच्या बाबतीत काय बोलायचं? किशोर टोकशे म्हणजे सारखा मेन रोडला मेन रोडला शटल सर्व्हिस येते असं म्हणतात लोक. शटल सर्व्हिस माहिती आहे? शटल सर्व्हिस काय असते? ती शटल सर्व्हिस आता जात असतील येत असते, जात असतील येत असते, तिला शटल सर्व्हिस म्हणतात. लोकांची सेवा करणारी.
घरी राहत नाही.
घरी जातच नाही ना.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
<laughs>
फोन करायला लागतं, जेवायला या.
सगळ्यांची इतकं मनापासून काम करणारं जर व्यक्तिमत्व ठरलं, सेवा करणारं, मनापासून काम करणारं, ते किशोर टोकशे यांचं आहे. आणि आता आपण त्यांना जोड देतो आहोत प्रियंकाताई शहा. खरं प्रियंकाताईचं व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही मॅनेजर वाटते मर्चंट बँकेच्या, आणि इतका संपर्क, एवढं सुंदर मत त्यांच्याबद्दल लोकांचं, म्हणजे लोकप्रियता कशी असते, एखादा अधिकारी सुद्धा खरं म्हणजे लोकप्रियता कशी मिळवू शकतो, लोकांमध्ये प्रिय कसा असू शकतो आपल्या कामातून, वागण्यातून, याचं उदाहरण म्हणजे आपल्या ह्या शहाताई, प्रियंकाताई शहा या आहेत.
बरोबर आहे.
प्रत्येक हे बघा, उमेदवार देणं ही खूप अवघड गोष्ट असते, खरं सांगतो तुम्हाला. निवडायचा उमेदवार सोपं आहे का? चार चार पाच पाच इच्छुक असतात, एकच निवडावा लागतो. ते दुसरे काही दुसरे सुद्धा तोलामोलाचे असतात, असं नाही काही, पण शेवटी एकालाच आपल्याला निश्चित करावं लागतं. अशी तर काही अजून व्यवस्था लोकशाही झाली नाही का तुम्हाला एक एक जागा चार पाच जर चार पाच खुर्च्या ठेवल्या तरी एवढे बसवले असं करता येत नाही. एक तर एकच निवडावा लागतो. आणि म्हणून कधी कधी थोडी नाराजी होत असते. पण तो आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल, या प्रभागामध्ये अशी विनंती करेल तुम्हाला की यामध्ये हे उमेदवार आम्ही आपल्या सेवा करणारे अत्यंत चांगले उमेदवार दिलेलेच आहेत. मैथिलीताई त्यांना नगराध्यक्ष म्हणून आपण देतो. मैथिलीताईचं वैशिष्ट्य असं आहे की त्या डॉक्टर आहेत, खूप गुणी मुलगी, सुस्वभावी आहे, कर्तबगार आहे, एवढंच नाही तर धाडसी आहे. भाषा किती येतात विचारलं का तुम्ही मैथिलीताईला विचारा. मराठी चांगली आहे, हिंदी चांगली आहे, इंग्रजी चांगली आहे, तेलुगू चांगली आहे, मल्याळी चांगली आहे, कोणती भाषा. आणि त्यांचा स्वयंपाक खरं सांगतो पंधरा वर्ष कधी ना कधी खाण्याची संधी ती एवढ्या हाताला चव आहे तुम्हाला सांगतो, नक्की नगरपालिकेचा स्वयंपाक चांगला करेल याची खात्री मला आहे.
हे सगळे उमेदवार खरं सांगतो, मग हे सगळे उमेदवार देत असताना थोडंफार कोणी राहिलं असेल तर असा विचार केला पाहिजे की नगरपालिका आपल्याला चांगली चालवायची आहे. आपण तीस वर्ष एक्क्याण्णव साली डॉक्टर सुधीरजी तांबे यांना नगराध्यक्ष केलं. त्यांचं खूप म्हणजे सर्जन आहे डॉक्टर तांबे, खूप दवाखाना चालायचा, रेलचेल असायची, कधी त्यांनी पैसे तगादा कधी केला नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की इतके लोकप्रिय झाले की त्यावेळेचे सगळे जेवढे समाज धुरीण होते त्या वार्डातले ते म्हणजे डॉक्टर तांबेला उभं करायचं केलं, नगराध्यक्ष करायचं, सगळ्यांनी एकमतानं केलं. आणि तेव्हापासून तेव्हा नगरपालिका म्हणजे किती अवघड विषय असतो हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. नगरपालिकेचा कारभार म्हणजे गोंधळाचा कारभार असं पूर्वीचं चित्र होतं. पण तीस वर्षाची वाटचाल झाली डॉक्टर तांबेंपासून दुर्गाताईपर्यंत. विश्वासराव मुर्तडक असतील, दिलीप पुंड असतील, कैलास लोणारी असतील, वाकचौरे असतील, हे नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, नगरसेवक झाले. तीस वर्षात सगळे ठराव एक मतानं होणारी नगरपालिका म्हणजे संगमनेर नगरपालिका आहे. कधी गोंधळ नाही. नाही तर कधी कधी असं झालेलं आहे की नगरपालिकेत भांडण आणि संगमनेर पेटलं असं झालेलं आहे. तुम्ही जुन्या माणसाला विचारून पहा. त्यानंतर मात्र शांता एक आदर्श नगरपालिका असू शकते हे सिद्ध करण्याचं काम हे झालेलं आहे. विचार करावा लागेल की ही नगरपालिका कोण चांगली चालवी, कोणती संघटना आहे की ती चांगल्या पद्धतीने चालवी, कोण असा आहे की ज्यांचा संच आहे तो चांगल्या पद्धतीने चालवी, असा विचार करा. बाकी व्यक्तिगत याच्यावर जाऊ नका. कोण नाराज अमुक तमुक गावात नाही तिकीट मिळालं मग इकडे तिकडे गेले तर त्यांना सांगा आता तुम्ही थांबा, थांबायला सांगितलं ना थांबा आता. आणि जे उमेदवार दिले समितीनं, संघर्ष सेवा समितीनं, त्यांच्या पाठीशी उभं राहा, हे सगळ्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे. याच्या त्याच्यावर जाऊ नका आणि विचका करू नका नगरपालिकेचा. नाही तर एकदा का विस्कळीत झाली तर परत प्रश्न तयार होतील. आपल्या सगळ्यांना विनंती, दोन तीन गोष्टीचा उल्लेख करील की मी माझं भाषण संपवीन. एक आहे की आपल्या नगरपालिकेचं काम आदर्श काम आहे. सगळे नगराध्यक्ष असतील, नगर उपनगराध्यक्ष, सगळे जे नगरसेवक झाले त्यांनी काम केलं. आपल्याकडं जी स्वच्छता दिसते अजून उपनगरामध्ये, इकडं एक कल्चर तयार झालं. दुर्गाताई ज्यावेळेस नगराध्यक्ष होता त्यावेळेस त्यांचा सकाळीच आवाज ऐकू यायचा, ओला कचरा सुका कचरा, स्वतःच्या आवाजात चालू असायचं. मनापासून सगळे नगरसेवक नगराध्यक्ष हे फिरत असायचे, प्रश्न सोडवीत असायचे लोकांचे. तुम्हाला हरित संगमनेर करण्याचा प्रयत्न केला, स्वच्छ संगमनेर करण्याचा प्रयत्न केला. पाणी तर तुम्हाला एवढं चांगलं पाणी महाराष्ट्रात कोणाला नाही हे आत्मविश्वास सांगतो मी तुम्हाला. त्याची जी क्वालिटी आहे. पूर्वी भंडारदऱ्याला गेलो तर आपण मुद्दाम पाणी पिऊन यायचो आणि त्या किटल्या घेऊन जायचो, त्यात भंडारदऱ्याचं पाणी गोड बनायचं. ते पाणी तुम्हाला आहे आता खडकातलं नितळ पाणी. त्याचा जो टीडीएस आहे ना, टीडीएस जो असतो त्याला म्हणतात, त्याच्याबरोबर पाण्याबरोबर त्याच्यामध्ये जे काही जीवनसत्व असतात म्हणजे निरनिराळे घटक असतात ते आपल्याकडे अत्यंत सुंदर आहेत.
पोटाचे आजार डॉक्टर असतील ते विचारा त्यांना की किती पोटाचे आजार कमी झाले आपलं पाणी आल्यानंतर. पाणी आपोआप आलं का? तर धरण झालं, धरणामध्ये पाईप टाकावा लागला, त्याचं पुनर्वसन करावं लागलं. धरण करणं सुद्धा सोपं नसतं. तो पाईप टाकला, परत आउटलेट टाकला, इथपर्यंत पाईप आणले, सगळं जाळं निर्माण केलं, पाण्याच्या टाक्या केल्या, त्यावेळेस तुमचं पाणी पोहोचलेलं आहे. म्हणजे कुणीतरी कष्ट केलेत, मेहनत केली, हे विसरून चालतं का काय? यावेळेस आपण, मी गमतीनं म्हणत असतो, अभ्यंग स्नान तुम्ही केलं सगळ्यांनी उटणं बिटणे लावून, बरोबर आहे ना? दिवाळीला अरे पाणी निळवंड्याचं होतं. आप लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, त्यांना आपण आंघोळ करतो, गाड्या धुतो, लोकांना प्यायला मिळाला आठ दिवसाला पाणी येत नाही. एवढं सुंदर पाणी आपल्याला मिळतं, हे कशातून मिळतं हे विचार केला पाहिजे की हे याच्यामध्ये कोणीतरी मेहनत आहे. नगर आपलं जो रस्ता आहे, आपलं एस टी स्टँड सुंदर, आपलं प्रांत ऑफिस सुंदर, आपलं कोर्टाची इमारत सुंदर, तहसील ऑफिस सुंदर. आता सुंदर ठेवायचं की नाही, नंतरची परिस्थिती वाईट दिसते मला, पाहिलं वाईट वाटतं मला, मीच पाहिलंय खाली कचरा पाहिलं वाईट वाटतं, त्याच्यात तिथं तहसील ऑफिसच्या गाड्या आणि ते गोंधळ. पण ठीक आहे आता, परंतु हे सगळं सुंदर आपलं आहे, हे कुणीतरी मेहनत केली म्हणून झालं, हे विसरता चालतं. आपला जो नाशिककडे जाणारा रस्ता आहे स्टँड पासूनचा, किती सुंदर आहे रे. आता तुम्हाला दिसणार नाही बरं का, काश्मीरला राहाल ना तुम्ही चार दिवस तर पाचव्या दिवशी काश्मीर काश्मीर सारखं दिसत नसतं, सवय होऊन जाते ना. तुम्ही गणपतीपुळेला गेले समुद्र पाहिला तर सुरुवातीला जे वाटतं ना ते चार दिवसांनी नाही वाटत. तसं तुमचं आमचं झालंय की आता आता महत्व वाटत नाही तर काही आपल्याला. परंतु बाहेरचा माणूस येणारा काय म्हणतो रे, किती सुंदर आहे रे तुमचं, म्हणतो का नाही तो पाहुणा? याला काही कारण आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. तुमच्याकडं खरं म्हणजे नगर पुन्हा नाशिक पुन्हा रस्ता पुन्हा पुन्हा चांगला होतोय, नगर मनमाड का होत नाही, आपला का होतो, कधी विचार केला का तुम्ही? आपली ट्रेन नाशिक व पुन्हा ट्रेन आपली होणार होती, इथं समनापूरला उखरे हवेलीला स्टेशन होणार होतं, कुठं गेलं ते? विचारणार का नाही पुढच्या बाजूला येणाऱ्याला विचारा तुम्ही, आमची ट्रेन गेली कुठं, विचारलं पाहिजे तुम्ही. तेव्हा इतकं चांगलं काम आपलं, एवढं काम चांगलं सुंदर काम आहे. आपली अर्थव्यवस्था चांगली आहे, आपल्याकडं सहकारी संस्था चांगल्या आहेत, अर्थव्यवस्था चांगली आहे, आपल्याकडे शिक्षण संस्था चांगल्या आहेत, हे संगमनेर चांगलं आहे, शांतता सुव्यवस्था आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की एक बायपास ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस दिल्लीचा एक अधिकारी, त्यांनी मला फोन केला का मला जरा भेटायचंय, आणि त्यांना भेटायचं कारण बदली, मला वाटतं बदली करता आला, बदली करता नाही, तो मला एकच वाक्य सांगायला आलोय, जो संगमनेर में सुकून है ना वो कहीं नहीं. म्हणजे संगमनेरमध्ये जो सुकून वाटतो, सुकून शब्द माहिती आहे का तुम्हाला? सुकून हा अत्यंत सुंदर शब्द आहे बरं का. सुकून, मंदिरात गेलं, शांत चित्ताना बसलं आणि प्रसन्न वाटलं, आनंद वाटला, सगळ्या चिंता दूर झाल्या, असं जेव्हा वाटतं त्याला सुकून शब्द आहे, अत्यंत सुंदर शब्द आहे. लोकांना संगमनेरमध्ये बाहेरच्या लोकांना सुकून वाटत होता. आपल्याला काय रोजच झाल्यामुळे थोडीशी गडबड झाली आपली, त्यामुळं जरी असलं तरी लक्षात घ्या की आपल्याला संगमनेरमध्ये सुकूनच वाटला पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षभरामध्ये काय काय घडतंय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. मी आठवडा या वर्षाचं बोलत नाही, आठवड्याचंच बोलतो. कुणीतरी कोणाच तरी हात तोडला म्हणे परवा, असं झालं ना? तुम्हाला बातमी ऐकली की नाही? हात तोडला, तोडणारा कोण होता, तुटला कोणाचा ते पाहून घ्या, माहिती घ्या तुम्ही, मी काहीच बोलणार नाही. असं कळालं का कोणाकडे तरी इंजेक्शन सापडले नशेचे, कोणाकडे सापडले ते तुम्ही तपासा, आम्हाला नाव घ्यायला लावू नका. कुठंतरी गोळ्या सापडल्या त्रेचाळीस लाखाच्या नशेच्या. अरे या त्रेचाळीस लाखाच्या गोळ्या आपल्या पोराबाळांच्या तोंडात जाणार होत्या, नशा ते नशेचे व्यसन त्यांना लागणार होतं. हे कुठून आलं, कसं आलं, का आलं, काय समज तुम्ही समजून घेत नाही. या पोलीस स्टेशनमध्ये आपल्या आपल्या शहराच्या पोलीस स्टेशनमध्ये दोन गुंड कुणीतरी गुंडांनी मारामारी केली म्हणतात. पोलीस स्टेशनवर पी आय बसला असताना मारामारी केली. आपले पी आय फार सुस्वभावी असावेत असं मला वाटतं, फार चांगल्या स्वभावाचे असावं. त्यांनी ते सगळं सहन केलं. दोन कानपटात मारायला नको का त्यांनी? त्यांच्या पुढे मारामारी करतात. काय करायला पाहिजे पी आय ना सांगा बरं, ती वर्दी आहे ना, पण ते सुस्वभावी असल्यामुळे त्यांनी मारलं नाही, मग त्यांच्यावर धावून गेली कुणीतरी परवा. काय चाललंय, शहर कुठं चाललंय लक्षात ठेवा तुम्ही. जे ज्यांना संगमनेर तालुक्यामध्ये कधी ते सीमा ओलांडू शकत नव्हते ते एस टी स्टँड पुढे येऊन भाषण करायला लागले. अनेक जण जे अंमली पदार्थाचे ड्रग्सचे माफिया आहेत ते संगमनेरमध्ये येऊन भाषण करायला लागले. हे असं होणार असेल तर तुमचं शहर पुढं कसं होणार, काय होणार हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला जर शहर चांगलं चालवायचं असेल, तालुका चांगला चालवायचा असेल तर अत्यंत जागृत राहिलं पाहिजे. चुकीचं जिथं होत असेल, कुणी असा तुम्ही माझ्या पार्टीचे असाल, माझ्या बाजूचे असाल किंवा विरोधी असाल, तरी तुम्ही जागृतपणे पाहिलं पाहिजे की आपलं हित कशात आहे, आपलं हे कुटुंब आहे, आपलं हे घर आहे, हे घरातलं कुटुंब आहे, आपण सदस्य आहे. आपल्याला आपलं कुटुंब चांगलं चालवायचं असेल तर जागृत राहिलं पाहिजे, आपलं घर चांगलं सांभाळायचं असेल तर जागृत राहिलं पाहिजे. आणि जिथं जिथं चुकीचं घडतं तिथं विरोध केला पाहिजे. तुम्ही, तुम्हाला सांगतो मी हे माझ्याकरता बोलत नाही, मग माझं काही राजकारण मला पुढे द्यायचं त्याच्याकरता बोलतो असं समजू नका. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला चिंता वाटते, काळजी वाटते, जी वडील धाऱ्याला वाटत असते ना घरातल्या की आपले पोराबाळांचं कसं होईल, करता पोरू चांगला आला पाहिजे, त्यांना प्रपंच पुढे नेला पाहिजे. तसं नसेल लेझिम खेळणारा आला, लेझिम प्रकार माहिती आहे का तुम्हाला? असं असं चालत होतो.
तर काय होतं प्रपंचाचं? तुम्हाला सगळ्यांना खूप काळजीच्या याच्यातून तुम्ही जाता हे लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा. आता चुकत चालले तुम्ही, काळजी घेतली नाही इथून पुढं तर संगमनेर तालुक्यातला विकास मोडण्याची ज्यांची इच्छा होती, काही लोकांची इच्छा होती की संगमनेर तालुका मोडून टाकायचा, इथं ही जी शांतता, सुव्यवस्था, विकासाची वाटचाल याच्यामुळे त्यांना मानसिक त्रास होत होता, त्यांची इच्छा पुरी होईल हे लक्षात घ्या. गंभीरपणे बोलतोय मी तुम्हाला. आणि म्हणून सुरुवात एका नगरपालिकेच्या इलेक्शनना विषय संपणार नाही. नगरपालिका तर चांगले द्यावाच लागेल, चांगल्या हातामध्ये. मैथिलीताई आणि त्यांची टीम यांच्या हातात द्यावाच लागेल. तीस लोकांच्या टीम मध्ये तीस ते तीस आले पाहिजे, लक्षात ठेवा. मैथिलीताई सह तीसच्या तीस आले पाहिजे आणि हक्कानं काम करून घेतलं पाहिजे त्यांच्याकडून. मालतीताई नाही दिसले तर आमचा धनुभाऊ कुठं सापडतो त्याला पकडून घ्यायचं. आणि नितीनचं काम कमी कमी पडलं तर माझ्यावर जबाबदारी टाकायची, काय करायचं पाहिजे मी मी फिरवलं बाबा नितीन बरं का, मी जबाबदारी घेतली तुझ्या, नितीनची जबाबदारी माझी. काही असं अडचण आली तर सांगायचं का तुमचा नितीन कुठे आहे, मी आपला हजर होईल बाबा, काय काळजी करू नका. पण सीट आलेच पाहिजे, सगळे आले पाहिजे. काळाची गरज आहे, तुम्ही लक्षात ठेवा. काळाची गरज आहे, तुमची गरज आहे, तुमच्या प्रपंचाची गरज आहे, तुमच्या शहराची गरज आहे, तुमच्या दैनंदिन जीवनाची गरज आहे. तर सुंदर शहर करायचं, चांगला तालुका करायचा, आनंदाचं वातावरण ठेवायचं, बंधुभावाचं वातावरण ठेवायचंय, विकासाची वाटचाल करायची, तर आपल्याला एकत्र राहावं लागेल. आहेत काही प्रश्न? यांचे घराचे प्रश्न राहिलेत आपले शशी जैन यांचे, बरोबर आहे ना? कतारी वस्तीचे एकदा सोडवले होते, काही अडचणी आल्या, पुन्हा जाणीवपूर्वक लक्ष घालू तुम्हाला सांगतो. ते प्रश्न मार्गी लावू, काही काळजी करायचं काही कारण नाही. जे जे प्रश्न बाकी असतील ते पुन्हा चांगल्या पद्धतीने सुटलेले तुम्हाला दिसतील याची ग्वाही मी तुम्हाला देतोय. काही अडचण येणार नाही. सत्यजित आहे, आम्ही पाठीशी. अजून माझं बरं आहे. कोणता फोन केला तर मला अजून मुंबईत कोणताही मंत्री नाही म्हणत नाही. शेजारचं थोडाफार होईल, थोडाफार गडबड, पण बाकी सगळे चांगले आहेत. काही काय परंतु काही असं थोडं थोडं असावं लागतं राजकारणाचे, थोडं इकडं तिकडं असतं, काय बिघडत नाही, परंतु ते चांगलं असावं या मताचा मी, नीतिमत्तेचा असावा, चांगला असावा. हे सगळं जपण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. माझी खूप विनंती तुम्हाला की तीसच्या तीस आणि मैथिलीसह तीसच्या तीस, हा मैथिलीसह आणखी तीस, असे एकतीस आपण निवडून द्यायचे. सिंहाचं चिन्ह आहे, सिंहाचं चिन्ह पहा, बाकी काही पाहू नका. बटन दाबा आणि विजय करा, एवढं विनंती करताना दोन शब्द संपवतो.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.